नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता आपल्या चॅनलवर ही आपल्याला अशी आपल्या नर्सरीतली डेली अपडेटची जी कामं आहेत ती पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण 2025मध्ये जे सल्ला मार्गदर्शनाचं जे काही काम चालू केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला ह्या चॅनलद्वारे त्याची माहिती मिळत असते. सल्ला मार्गदर्शन मीन्स आपल्याला जी काही बागा लावलेली असतात त्या बागेला त्या त्या पिरियडमध्ये काय कोणत्या प्रकारचं नियोजन करायचं आहे हे सर्व आपल्याला पाहायला मिळते. आणि आज आपण असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ लिंबूवरती घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये आपण लिंबूच्या जाती असतील, लागवड अंतर असेल, त्याचं उत्पादन असेल, तसेच त्याचं लिंबूच्या जातींचं वैशिष्ट्य असेल इत्यादी सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा, स्किप करू नका, कारण व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच डिटेल माहिती मिळते, नाहीतर आपल्याला परत कमेंट करून काही प्रश्न असे येतात की जे ऑलरेडी आपण तिथे डिस्कस केलेले असतात त्याची उत्तरं. तर काही हरकत नाही, लास्टपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घालवता या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत की जाती. तर मित्रांनो, पहिली गोष्ट लिंबू म्हटलं तर कागदी लिंबू असेल, मार्केट लिंबू असेल, थाई लिंबू, गळ लिंबू, सीडलेस लिंबू इत्यादी विविध प्रकारच्या जाती ह्या लिंबूमध्ये अवेलेबल आहेत. पण आपल्याकडं कागदी आणि मार्केट लिंबू हे जास्त चालतं, कारण आता त्या जातींबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. आता आपण ज्या इतर जाती आहेत त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की कागदी लिंबू सोडला, मार्केट लिंबू सोडला तर थाई असेल, सीडलेस असेल, गळ लिंबू असेल, तर या फळाची साईज ही संत्री मोसंबीसारखी मोठी होते आणि हे आपल्या रेग्युलर मार्केटला चालत नाही. ते फक्त लोणचे किंवा पिकल बनवणाऱ्या ज्या काही कंपन्या असतात त्यासाठी ती व्हरायटी वापरली जाते. त्यामुळं शेतकऱ्यांनी लागवड करत असताना कागदी लिंबू किंवा मार्केट लिंबूची लागवड करायची आहे. आता त्या व्हरायटी चॉईस करत असताना कशा करायच्या यासाठी आपण आता ह्याच्यातला थोडासा डिफरन्स बघणार आहे. पहिल्यांदा आपण बघून घेऊया की ही जी रोपं आहेत ती आपली कागदी लिंबूची 13-13 म्हणजे 2.5 वर्षाची रोपं आहेत. आणि तसंच आपण जर बघितलं तर कागदी लिंबूमधलं हे 8 बाय 10चं 1.5 वर्षाचं कागदी लिंबूचं रोप आहे. आणि आता आपण पुढं पहिल्यांदा आपण ही झाडं बघून घेणार आहोत की कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू काय प्रकार आहे आणि कोणत्या साईजमध्ये रोपं असतात. आता त्यानंतर दुसरी व्हरायटी आहे ती मार्केट लिंबू आहे. तर मित्रांनो बघू शकतो आता ही मार्केट लिंबूची 2.5 वर्षाची रोपं आहेत. ही गुटी कलमाची रोपं असतात, त्यामुळं झाडाची उंची ही कमी राहणार आहे. 10 किलोची बॅग आहे ह्यालासुद्धा कागदी लिंबूसारखी. आणि मार्केट लिंबूचं जे 1.5 वर्षाचं आहे त्याला कागदी लिंबूसारखी 1.5 वर्षाच्या रोपासारखी 3 किलोची बॅग आहे, 8 बाय 10ची बॅग आहे. तर पहिल्यांदा आता आपण मित्रांनो आता ही माहिती करून घेतलेलं आहे की जाती आणि ते कोणत्या साईजमध्ये रोपं अवेलेबल असतात जनरली हे आपण पाहिलेलं आहे. आणि आता इथून पुढची जी माहिती आहे ती आहे की जाती निवडत असताना कशा निवडायच्या. तर आता पहिली गोष्ट आपल्याला उत्पादन हे क्वालिटी आलं पाहिजे. वर्षभर समजा उत्पादन आलं तर चांगलंच आहे. तर यासाठी दोन जाती आहेत. पहिली गोष्ट हे लोकल मार्केटला चाललं पाहिजे, त्यासाठी आपण सीडलेस, गळ, थाई लिंबू याची निवड करायची नाही. आपण करत असताना जनरली मार्केट लिंबू किंवा कागदी लिंबू याची निवड करायची आहे आणि ह्याचीच डिमांड असल्यामुळे आपण ह्याची रोपं बनवत असतो, अवेलेबल ठेवत असतो. तर आता ही मार्केट लिंबूची जी रोपं दिसत आहेत ते असताना गुटी कलम आहे. ह्याचं कलम असल्यामुळं वर्षभर लिंबू राहतो आणि वर्षभर लिंबू असला तरी ह्याला पातळ साल असल्यामुळं मार्केटला थोडासा कागदी लिंबूपेक्षा दर जो आहे तो कमी मिळत असतो. आणि वर्षभर लिंबू राहत असल्यामुळं ह्याला आपल्याला जे शेतकऱ्यांना डेली रिक्वायरमेंट आहे ते ह्या जातीची लागवड करू शकतात. आणि उत्पादन क्षमता जास्त असली, लवकर जरी उत्पादन येत असलं तरी या झाडाची लाईफ जी आहे कलमी असल्यामुळं ती कमी राहणार आहे. आणि जी दुसरी व्हरायटी आहे ती आहे कागदी लिंबू. आता इथंसुद्धा काय त्याचे प्लांट्स अवेलेबल आहेत. आता मित्रांनो हे व्हिडिओमध्ये आपण जवळचे जे प्लांट्स आहेत तेच दाखवतोय. याच्यामध्ये आपण सिलेक्टेड रोपंसुद्धा आपल्याकडं मिळत असतात. आपण नेहमी सिलेक्टेड रोपं भरत असतो. याचे व्हिडिओ तर आपण वरचेवर पाहिलेले आहेत, फक्त आपल्याला रेफरन्ससाठी आपण हे रोपं पाहत आहोत. तर जी कागदी लिंबू आहे तो पातळ सालीचा लिंबू आहे आणि हा सीझनेबल असतो. याला वर्षातून 6 महिने आपण 4 ते 6 महिने बाहेर धरायचा आहे. त्यासाठी पावसाळ्यात विश्रांती असेल, पावसानंतर ताण असेल किंवा त्यानंतर पुढची जी ट्रीटमेंट असेल ही यामध्ये नियोजन करायचं आहे. आणि साई सरबतीलाच आपण देशी लिंबू म्हणतो, कारण बियाचं रोप असते. बियाचं रोप असल्यामुळं ह्या झाडाची लाईफ जास्त राहते. आता मित्रांनो ह्या झाडांच्या वैशिष्ट्यामुळे ह्याची जी लागवड आहे त्याचंसुद्धा अंतर थोडंसं चेंज होतं. आता कलमी लिंबू हा जर असेल तर आपल्याला 12 बाय 12 सुद्धा आपण लागवड करू शकतोय. आणि जे बियाचं रोप आहे ते त्याला काटा असतोय, त्यामुळं आपण ह्याची लागवड जी आहे ती 15 बाय 15वर करायची आहे. जनरली आपल्याला 15 बाय 15वर 200 रोपं, 12 बाय 12वर 350 रोपं एकरात बसतात. कलमी रोपं लावत असेल तर एकरी 350 आणि जर आपण बियाची रोपं लावत असेल तर एकरी 200 रोपं आपल्याला ही लावायची आहेत. तर अशा पद्धतीनं हे जातींचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, लागवड अंतर सांगितलेले आहे. उत्पादन क्षमता म्हटली तर जे कलमी रोप आहे त्याला जास्त असते, पण जाड साल असल्यामुळं शक्यतो 90% शेतकरी हे कागदी लिंबू लावत असतात. आणि उत्पादन म्हटलं तर झाड जसं वाढणार आहे तसं उत्पादन हे वाढतच जाणार आहे मित्रांनो. सुरुवातीला 5-10 किलो माल, त्यानंतर हळूहळू 50-100 किलो माल म्हटलं तरी हा निघत जातो. ते झाडाच्या निगेवर आणि ह्याच्यावर ते नियोजन राहतंय. तर अशा पद्धतीनं हे वैशिष्ट्य आहे झाडांचं किंवा काय ह्या सगळ्या गोष्टी. तर आता मित्रांनो, आपल्या आता नर्सरी म्हटलं तर ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. शासन मान्यता अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याचे इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याला प्लांट्स मिळतात, खात्रीशीर रोपं मिळतात. शेतकऱ्यांनी हा जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती यातली आपल्याला उपयुक्त ठरली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, जेणेकरून इतर आपल्या बांधवांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि त्यांची फसवणूक होण्यापासून ते वाचू शकतात किंवा योग्य डिसिजन त्यांना घेता येईल डिसिजन घेत असताना. आणि चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आपल्याला अशा ह्या डेली आपल्याला ह्या अपडेट अशा मिळत असतात. आणि मित्रांनो, ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर काय माहिती हवी असेल तीसुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकताय, कमेंटला हा रिप्लाय येत असतो. तर हे अशा पद्धतीनं आता हे रोपांचं आपल्या लोडिंग जे चालू आहे त्याबद्दल आपण आज बोललेलो नाही आहे, कारण आज आपला जो टॉपिक होता तो पूर्णपणे रोपांच्या जातीवर आणि त्याचं जे वैशिष्ट्य आहे त्यावर आपण बोललेलो आहे. आणि थोडक्यात आता सांगायचं म्हटलं तर आता ही रोपं बार्शीला निघालेली आहेत आणि आपलं हे असं ऑल महाराष्ट्रामध्ये डेली सर्व्हिस असते. सर्व प्रकारची रोपं मिळत असल्यामुळं आपण ही रोपं ऑल महाराष्ट्रामध्ये देत असतोय. तरी आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. नर्सरी मोठी आहे आणि सर्व प्रकारची झाडं आपल्याकडे मिळतात. आणि मित्रांनो, आता बऱ्याच आता आपण सल्ला मार्गदर्शनमधला एक टॉपिक ह्याच्यामध्ये कवर करणार आहे की आता आपले मेन तर विषय आपला पूर्ण झालेला आहे जाती किंवा आपण जे बोललेलो, पण आता आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक टिप्स देत असतोय आणि शेवटी टिप्स आपण देतोय, तर हे व्हिडिओ त्यासाठीच आपण लास्टपर्यंत पाहायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकतो आपण की लिंबू म्हटलं तर हे असा प्रॉब्लेम असतोय, झाड ओके आहे पण हे असं फांदी वाळणे जळण्याचा जो प्रकार आहे तर यासाठी बरेच शेतकरी विचारतात ते असं का होतंय, काय हा रोग आहे का किंवा काय आहे. तर मित्रांनो, सिंपल गणित आहे, ही जरी फांदी सुकली तरी त्याला खालून नवीन फुटवे येत असतात. त्यासाठी आपण ज्या अशा सुकलेल्या ज्या फांद्या आहेत त्या कट करून टाकायच्या आहेत कैचीनं किंवा हातानंसुद्धा जर जास्त सुकली असेल तर ती निघत असते. तर मित्रांनो, आपण तो रोग नाही आहे हे पहिलं समजून घ्यायचं आहे. तो एक प्रकारचं नॅचरल कंडिशन आहे ती, आणि अशा पद्धतीनं ते जे आहे ते लोक बरसाला कँकर असं पण म्हणतात. तर आपल्याला काही अडचण नाही आहे. ते रोप फक्त एक सल्ला त्यामधला असा आहे की आपल्याला ती फांदी कट करायची आहे आणि ज्या नवीन पालवी फुटलेल्या आहे त्याला कीटकनाशक, बुरशीनाशक याची फवारणी घ्यायची आहे आणि रेग्युलर जे काही आपलं खत पाणी आहे ते चालू ठेवायचं आहे. तर आपल्याकडनं बऱ्याच लोकांनी झाडं घेतलेली आहेत आणि त्याचं कन्सल्टिंग चांगल्या प्रकारे करून शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादनसुद्धा घेतलेले आपल्याकडं शेतकरी आहेत आणि आपल्याकडं सर्वच प्रकारची झाडं मिळतात. आता बघू शकतो आपले हे नवीन मदर प्लांट्स आहेत आंब्याचे, केशर आंबा आहे हा आणि फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये आहेत हे प्लांट्स. असं आपल्या शेतकऱ्यांनीसुद्धा जी झाडं लावलेली आहेत तीसुद्धा आता चांगल्या प्रकारे मोहर आलेला आहे त्याला. तर आता जे शेतकरी आंबा उत्पादक असतील त्यांनीसुद्धा आता लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन आता ह्याचं आपल्याला थोडंसं दुय्यम अन्नद्रव्य ह्या झाडाला द्यायचे आहेत, कारण फुललेला जो मोहर आहे तो वाढण्यासाठी, फळाची साईज होण्यासाठी आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉन हे आपल्याला वापरायचं आहे. तर मित्रांनो, अशा ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या पण आपण आता ह्या 2025मध्ये द्यायला चालू केलेला आहे. आणि आज हा व्हिडिओ आपण जनरली 22 तारीख आहे आज, 22 जानेवारी. तर अशा पद्धतीनं आपण हा 22 जानेवारी 2025 रोजी हा व्हिडिओ बघतोय. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं हे सर्व काम आहे. तरी ज्या शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती घेऊ शकतात, येऊ शकतात, भेटू शकतात. फक्त अपॉइंटमेंट घेऊन या, कॉल करा, सविस्तर माहिती मिळते. कोणती शंका असेल कमेंटसुद्धा करू शकताय. तरी ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.